सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीज कडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा सत्याऐंशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन. सुरक्षित रहा, आनंदी रहा. प्रकारचे कंपाऊंड.
चार हजारांची लाच घेताना आळतेचा ग्रामसेवक लाचलुचपतच्या ताब्यात. तासगाव तालुक्यातील आळते येथील शेतकऱ्याच्या विहिरीच्या प्रस्तावासाठी पाच हजार रुपयांची मागणी करून चार हजार रुपये लाच घेणारा लाचखोर ग्रामसेवक आलिम यासीन मुजावर वय अडतीस याच्या मुसक्या लाचलुचपत विभागाने गुरुवारी आवळल्या. ही कारवाई पोलीस निरीक्षक किशोरकुमार खाडे यांच्या पथकाने केली आहे. या कारवाईनंतर तालुक्यात एकच खळबळ उडाली असून मुजावर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरा तासगाव पोलिसात सुरू होते. पोलीस निरीक्षक किशोरकुमार खाडे यांनी दिलेल्या माहितीनुसार लाचखोर ग्रामसेवक आलिम मुजावर हा आळते येथे ग्रामसेवक म्हणून काम करतो. तक्रारदाराने आपल्या वडिलांच्या नावे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून विहीर खुदाईसाठी प्रस्ताव केला होता. कामाचा प्रस्ताव, कार्यारंभ आदेश काढणे व मस्टर मागणी यासाठी प्रस्ताव पूर्ण होईपर्यंत मदत करण्यासाठी तुम्हाला पाच हजार रुपये द्यावे लागतील अशी मागणी मुजावर यांनी केली. यानंतर चार हजार रुपयांमध्ये त्यांचा सौदा ठरला. यानंतर संबंधित शेतकऱ्याने लाचलुचपत विभागाशी संपर्क करून माहिती दिली. पोलीस निरीक्षक खाडे यांनी आपल्या पथकासह सापळा लावला. गुरुवारी एकोणीस जून रोजी आळते ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात रोख चार हजार रुपये घेताना मुजावर याच्या मुसक्या लाचलुचपत विभागाने आवळल्या. त्याचा मोबाईल जप्त करण्यात आला असून घराची झडती घेत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम तासगाव पोलीस ठाण्यात सुरू होते. या लाचलुचपत विभागाच्या कारवाईतील पथकात प्रीतम चौगुले, अजित पाटील व राजपूत यांचा सहभाग होता. या कारवाईनंतर तासगाव तालुक्यात एकच खळबळ उडाली असून प्रशासनाची लाचखोर लाचखोरी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे.